सध्या मुंबईसह राज्यभर नवरात्र उत्सवाची धामधूम सुरू आहे. नवरात्र उत्सव म्हटलं की गरबा आणि दांडियाचं आकर्षण असतं. दांडिया प्रेमी किंवा गरबा प्रेमी हे नवरात्र उत्सवाची आतुरतेने वाट पाहतात. परंतु यावर्षी या उत्सवावर पावसाचं सावट असल्यामुळे दांडिया प्रेमींचा थोडा हिरमोड झालाय. तरीसुद्धा नवी मुंबईमध्ये काही ठिकाणी पावसाला न जुमानता मोठ्या प्रमाणात नवरात्र उत्सव हा साजरा केला जातोय. नवी मुंबईमध्ये अशी अनेक सार्वजनिक मंडळं आहेत जी नवरात्र उत्सव सण साजरा करतात. यामधून एक मंडळ आहे उलवे सेक्टर चोवीस भारतीय जनता पार्टी पुरस्कृत सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळद्वारे विराजित करण्यात आलेली उलवेची अंबाबाई. मागील दोन वर्षांपासून मंडळाद्वारे नवरात्र उत्सव आयोजित केला जातोय. प्रतीश पाटील आणि निलेश खारकर यांनी पूर्ण जबाबदारी आपल्या खांद्यावर घेतली आहे. मोठ्या संख्येने नागरिक या मंडळाला भेट देत असतात, दांडियाचा आनंद घेतात. रास दांडियामध्ये सहभाग घेणाऱ्या लहान मुलांपासून ते प्रौढांना देखील बक्षिसांचे वितरण या ठिकाणी केले जाते. मंडळाच्या अध्यक्षांनी मुंबई नाईन न्यूज समवेत बोलताना सांगितले की उलवे नोडमध्ये विमानतळ बाधित प्रकल्पग्रस्तांची संख्या वाढत आहे आणि या लोकांचा ओघ आमच्या मंडळाकडे हा सर्वाधिक आहे.
आज भारतीय जनता पार्टी सेक्टर चोवीस उलवे नोड आयोजित उलवेची अंबादेवी या आम्ही आमचं हे दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षी आम्ही थोडंफार चांगलं केलं होतं, त्याच्यापेक्षा यंदा आम्ही चांगलं करण्याचा प्रयत्न करत आहोत. पा- आजचा पाचवा दिवस आहे आहे आणि क्राऊड बघितला तर खूप आहे आणि अ, शेवटच्या दिवसापर्यंत आम्ही खूप चांगलं करण्याचा प्रयत्न करू. साधारण अ, दर दिवशी आम्ही लहान मुलं असो, मोठी असो, प्रौढ असो, त्यांच्यासाठी क- मोठ्या प्रमाणात बक्षिसं ठेवली जातात. आणि पुढच्या वर्षी आम्ही आता पुढच्या म्हणजे या दोन दिवसापासून आता पुढच्या दोन दिवसापासून आम्ही सर्व लहान मुलांना गिफ्ट देणार आहेत, म्हणजे प्रत्येक मुलाला गिफ्ट देणार आहे. आता उलवा उलवे नोड मध्ये आमचा सेक्टर चोवीस, सेक्टर पंचवीस, सेक्टर पंचवीस ए हे विमानतळ बाधित अ, विस्थापित असल्यामुळे ते आता मोठ्या प्रमाणात क्राऊड वाढत चाललेला आहे आणि याच्या पुढे आम्ही खूप चांगलं करण्याचा प्रयत्न करू, जोरात नवरात्रोत्सव साजरा करण्याचा प्रयत्न करू.